मुंबईच्या बाकी राज्यात चालू होते बाकी राज्यात कोरोना नव्हता का बाकी राज्यात पंधरा पंधरा वीस वीस दिवस चालायचे महाराष्ट्रामध्ये तीन आणि चार दिवस अधिवेशन चाललं महाराष्ट्र एकत्रीकरणाच्या नंतर आपण होतं की कमी महिने या अधिवेशन नागपूर मध्ये व्हावं पण ठीक आहे आमचे मित्र ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस ते दोन महिन्याचे करायचे एक महिन्यात अधिवेशन व्हायचं पण मला असं वाटतं अध्यक्ष महाराज आपण आज पुरवणी मागण्या सादर करून टाक म्हणजे आज सन्मानले जायचं तेचे महाराज आणि सगळे बिल पण आहेत अध्यक्ष महाराज सरकारला एवढी घाई काय तुम पळून जायची म्हणजे मी एक पेपरला बातमी भसली होती की आच्यासला लागतील हे लागतील आदेश महाराज चालले प्रोसेस जाय ना पण जी मंडळाचं कामकाज सरकारला फोनने मागण्यास मंजूद असतील तर मग काय काय एक दिवसाचं सेंट्रल वाला बोलवा नाना भाऊ आपण या पूर्वी पीठासीन अधिकारी म्हणून कार्य केलं असल्यामुळे असं समज आहे की आपल्याला माहिती आहे सभागृहात होणाऱ्या कामकाजा संदर्भात आपण बीएससी मध्ये संपूर्ण चर्चा करतो आणि सहमतानी आपण निर्णय घेतो आपण या बीएससी ला उपस्थित नव्हतात त्याची कारण काही वेगळी असतील परंतु परंतु बीएससी मध्ये या संदर्भात सर्वांच्या सहमतीने मी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आता मी तुम्हाला या विषयावर अधिक बोलायला देणार नाही शोक प्रस्ताव बसून घ्या भास्कररावांना हो बोलू द्या बसून द्या बसून घ्या बोला सन्मान आणि अध्यक्ष महोदय ही गोष्ट खरी आहे की बीएससी मध्ये चर्चा होत असताना जे होणारे निर्णय आहेत ते सर्वसाधारणपणे युनानिमसली हवेत अशा प्रकारची अपेक्षा असते हे मी मान्यच करतो दुसरी गोष्ट मला हाही नियम माहीत आहे की सर्वसाधारणपणे बीएससी मध्ये झालेली चर्चा येऊन बाहेर बोलायचं नसतं हेही मला माहित आहे तरी मी बोललोय हे मी मान्य करतो मी कधी आयुष्यात खोटं बोलत नाही पण अध्यक्ष महोदय आपण असा मेसेज आमच्या समोर पाठवतोय सन्मान्य सदस्य नाना भाऊ पटोले यांनी जो मुद्दा उपस्थित केला की हे अधिवेशन विदर्भाचा असल्यामुळे विदर्भ करारानुसार व्हायला पाहिजे हा त्यांचा प्रमुख मुद्दा ठीक आहे त्याच्यावर आपण निर्णय देणार पण आपण असा मेसेज पाठवला की आम्ही तिथं या सगळ्या गोष्टीला मान्यता दिलेली आम्ही आमचं मत तिथं मांडलेलं आहे की आठ ते एकोणीस पर्यंत व्हावं हा आम्ही आग्रह केला एखादा आठवडा अधिक वाढवा म्हणून आग्रह केला निर्णय झाला इथपर्यंत ठीक आहे

पहिल्या दिवशीच जे विधेयक आपल्याला त्या ठिकाणी मान्य करायची आहेत त्याचं इंट्रोडक्शन पहिल्या दिवशीच होतं आणि अध्यादेश तर पहिल्या दिवशी, दिवशी दाखवले पाहिजेत हा नियम आहे त्यामुळे यात कुठेही आपण गेल्या पंचवीस पन्नास वर्षातलं कुठल्याही अधिवेशनाचा पहिला दिवस काढला यापेक्षा वेगळा अजेंडा आपल्याला कधीच दिसणार नाही त्यामुळे मला असं वाटतं की ही भावना आमची पण आहे की अधिवेशन जास्तीत जास्त झालं जास्त पाहिजे आणि तुम्हाला सांगतो की गेल्या पंचवीस वर्षामध्ये सर्वात जास्त अधिवेशन मी मुख्यमंत्री असतानाच नागपूरात चालला आणि पुढेही चालेल आता आपण माहितीये आचारसंहिता आहे पुढे कधी आचारसंहिता होऊ शकते हे आपल्याला माहित नाही पण ती जी काही इंडिकेशन परवाच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये आपल्या इलेक्शन कमिशनने दिले म्हणून आपण त्या दिवशी विचार केला आणि दोन दिवस म्हणजे पहिला आठवडा आणि प्लस दोन दिवस ऐवजी सात दिवस होत आहे हे पुढच्या वर्षी कॉम्पन्सेट करून टाकू काळजी करू नका अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी पीठासीन अधिकारी होतो आणि अजितदादा त्यावेळेस आमच्या त्या मंत्रिमंडळात होते अध्यक्ष महाराज सगळ्यांना माहिती आहे मी हा ते पण होते अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज ज्यावेळेस कारण की मी या सभागृह मी मन, मी सभागृहाचा प्रमुख म्हणून म्हणजे तुम्ही त्यावेळेस मी निर्णय करायचा की नाही असं नाही होणार अधिवेशन इतका काळावधी हो चाललाच पाहिजे ही भूमिका मांडायची मी यांचं ऐकून नाही घ्यायचं अध्यक्ष महाराज त्याच्यामुळे अध्यक्ष महाराज मला माझी जबाबदारी त्या चेअरवर बसून मला माहिती होती की मी या सभागृहाला काय न्याय दिला पाहिजे हे माझी जबाबदारी होती अध्यक्ष महाराज मी तुम्हाला मला तुमच्यावर काही आरोप आणायचा नाही अध्यक्ष महाराज मला मी तुमच्याकडून याच्यासाठी मागतो अध्यक्ष महाराज कारण की या सभागृहाचं तुम्ही आमचे प्रमुख आहात तुमच्याकडे आम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज माझी विनंती आपल्याला मी काही आदेश सूचना नाही करत अध्यक्ष महाराज हे अधिवेशन कृपया विदर्भासाठी आपण वाढवून द्यावा सरकारला आणि त्या पद्धतीची भूमिका आपण मांडावी असं माझं मत आहे मुख्यमंत्री मोद्यांनी म्हटलं मला काही विरोध करायची गरज नाही मला पाहिजेच अधिवेशन विदर्भात असं ते म्हणाले कामकाज जाऊ दे अध्यक्ष महाराज आम्हाला न्याय द्या ही भूमिका आमची आहे गरज पडल्यास विचार करू अध्यक्ष मोदय एक रेकॉर्ड मला क्लिअर केला पाहिजे नानाभाऊचा अधिवेशनाकरता किती आग्रह असला तरी नानाभाऊ त्या काळामध्ये तीन आणि पाच दिवसाचेच अधिवेशन मुंबईचे झाले नाही मुंबईचे बाकी राज्यात चालू होते बाकी राज्यात कोरोना नव्हता का बाकी राज्यात पंधरा पंधरा वीस वीस दिवस चालायचे महाराष्ट्रामध्ये तीन आणि चार दिवस अधिवेशन चाललं